फुटवा, काळोखी, खाली स्टंप एक नंबर आहे आज.
हं.
काय वाटतं मला?
काय मला वाटतं बऱ्यापैकी चांगलाच आहे.
चांगलं आहे, कारण की आज बाकीचे जे प्लॉट आहेत त्यांचे करपा वगैरे अटॅक जास्त आहे. आपल्याला
बऱ्यापैकी आपल्याला रिपोर्ट मिळाला त्याचा.
काय रिपोर्ट भेटला पण एक तुम्हाला असं काही जाणवलं असं ना बाबा प्लॉटमध्ये काय जाणवलं सोडल्यानंतर?
काळ हं. काळोखी काळोखी म्हणा वगैरे, अशी वाढ बीड बऱ्यापैकी, फुटवा बिटवा वगैरे.
दिसून आलं. अच्छा, मग त्यावेळेस तुम्हाला प्लॉटची ग्रोथ दिसली, वाढ झाली, पांढरी मुळे संख्या वाढल्यामुळं, आणि तुम्ही जे खाली खत टाकलं होतं बेसल डोसला ते पण तुमचं अपटेक झालं, त्यामुळे तुमची झाडाची ग्रोथ झाली आणि फुटावर निघाला, काळोखी आली, बरोबर आहे की नाही?
हं. हो. होय. हो. हं. होय.
अच्छा, आणि तुम्ही एक त्याच्यामध्ये आंतरपीक मिरची पण केलेली, बघू शकतो आपण.
हो.
हे बघा, आज मिरची बघा, सेटिंग बघा तुम्ही, किंवा कॅनप बघा. आता हे बघा हिरवागारपणा किंवा म्हणतो ग्रीनरी वगैरे सर. हे बघा प्लॉट जवळून बघा, आणि हे बघा पानं बघा तुम्ही, फोटो वगैरे बघा तुम्ही, जबरदस्त आहे, खालून बघा. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा ना आम्हाला.
नमस्कार. मा माझं नाव अभिजित संजय लांडगे, अं, राहणार वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
हां हां, अच्छा, आता आपला हा आले प्लॉट बघतो आपण सगळा, बरोबर आहे?
हो.
सगळे रान किती आपलं आल्याचं आज?
आपलं हे दहा गुंठ आहे.
दहा गुंठे क्षेत्र आहे, बरोबर आहे. आणि साधारण त्याची लागण कधी, किती दिवस झाले लागण करून प्लॉटला?
आपली लागण अं, दोन जूनची आहे. आ- आपले साडेतीन महिने झाले लागण.
दोन जूनची लागण आहे, आज साडेतीन महिने झाले. पण आज साडेतीन महिने प्लॉट जर बघितला आपण, याची ग्रोथ, फुटवा, काळोखी, खाली स्टंप एक नंबर आहे आज.
हं.
काय वाटतं मला?
काय मला वाटतं बऱ्यापैकी चांगलाच आहे.
चांगलं आहे, कारण की आज बाकीचे जे प्लॉट आहेत त्यांचे करपा वगैरे अटॅक जास्त आहे. आपल्याला म्हणतो ग्रीनरी वगैरे सर. हे बघा प्लॉट जवळून बघा, आणि हे बघा पानं बघा तुम्ही, फोटो वगैरे बघा तुम्ही, जबरदस्त आहे, खालून बघा. आज याला तुम्ही किती भरी झाल्या, किती झाल्या भरी आपल्याला?
आपल्या दोन भरी झाल्या.
दोन भरी झाल्या.
हं.
याला तुम्ही आता खालून काय सॉईल सोडलं होतं, तुम्हाला कशी बोलले मला, सोडलंय.
सॉय सॉईल बूस्टर सोडलं.
किती लिटर सोडलं याला दहा गुंठ्याला?
अं, एक एक लिटर सोडलं.
पहिले एक लिटर, आता मध्ये एक लिटर, आता अजून उरलेलं आहे, बरोबर आहे.
आणि हो, अजून उरलेलं.
काय रिपोर्ट तुम्हाला सोडलं ज्यावेळेस तुम्ही ते औषध सोडलं, तुम्हाला काय रिपोर्ट वाटलं सोडल्यानंतर?
बऱ्यापैकी आपल्याला रिपोर्ट मिळाला त्याचा.
काय रिपोर्ट भेटला पण एक तुम्हाला असं काही जाणवलं असं ना बाबा प्लॉटमध्ये काय जाणवलं सोडल्यानंतर?
काळ हं. काळोखी काळोखी म्हणा वगैरे, अशी वाढ बीड बऱ्यापैकी, फुटवा बिटवा वगैरे.
दिसून आलं. अच्छा, मग त्यावेळेस तुम्हाला प्लॉटची ग्रोथ दिसली, वाढ झाली, पांढरी मुळे संख्या वाढल्यामुळं, आणि तुम्ही जे खाली खत टाकलं होतं बेसल डोसला ते पण तुमचं अपटेक झालं, त्यामुळे तुमची झाडाची ग्रोथ झाली आणि फुटावर निघाला, काळोखी आली, बरोबर आहे की नाही?
हं. हो. होय. हो. हं. होय.
अच्छा, असं त्याला किती स्प्रे आले तुमच्या रासायनिकच्या वर, किती राईस करप्याला?
आपले कमीत कमी अं, सात सात स्प्रे झाले.
सात स्प्रे झाले. पण आज त्यामध्ये प्लॉट पण चांगला आहे ना, थोडासा खर्च झाला पण मग आज क्लायमेट किती डेंजर आहे, आज कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे बाकीचे प्लॉट गेलेले आहेत करप्यानी.
हो. झालं. होय की.
आज मला वाटत नाही का आपलं प्लॉट त्या याला आहे.
होय.
आणि तुम्ही एक त्याच्यामध्ये आंतरपीक मिरची पण केलेली, बघू शकतो आपण.
हो.
हे बघा, आज मिरची बघा, सेटिंग बघा तुम्ही किंवा कॅनोपी बघा. आता हे बघा, हिरवागारपणा. एक तुम्ही बघितलं का साहेब, शेतकरी काही मिरची प्लॉट प्लेन करतात वावरामध्ये, फक्त मिरची, त्यांच्या प्लॉट जमत नाही थ्रिप्सनी वगैरे बाकीच्या गोष्टींनी.
हो, प्लेन. नाही जमत. जात
पण आपला आज काय वाटतं तुम्हाला?
आहे, बरं आहे.
शिवाय स- एकच खर्च आहे, वेगळा असा खर्च नाही मिरचीला.
हो, वेगळा नाही.
सगळंच अं, जे तुम्ही आले तेच मिरची अं, घेताय, बरोबर आहे की नाही? अच्छा, तुमचा एक मोबाईल नंबर सांगा सरांना, जेणेकरून अं, जे आप शेतकरी मित्र आहे प्लॉट बघूशी वाटला किंवा तुमची जे माहिती येऊशी वाटली आल्या पिकाविषयी, तुम्हाला ते कॉन्टॅक्ट करतील.
म्हणजे हं, चालेल.
तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे एकोणनव्वद नव्याण्णव झिरो चार पंच्याण्णव सतरा.
हं. बरं, आता तुम्ही औषध वगैरे कुठून आणलेली, सगळी माहिती वगैरे ट्रीटमेंट कुठून घेतली म्हणजे आल्या पिकाविषयी?
आपण आकाश माने यांच्याकडून सगळे मार्गदर्शन.
वांगी, अं, म, श्रीराम कृषी सेवा केंद्र.
हं, वांगी. श्रीराम कृ कृषी सेवा केंद्र,
ओके, वांगी.
आकाश माने यांच्याकडून आपण.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.